मोठ्या ताई, मोठ्या ताई किती बोलणार, किती बोलणार. अडीच वर्ष होते सरकारमध्ये, काय केलं? आणि त्याच्यामुळे कसं आहे, कथनी आणि करणी याच्यामध्ये फरक असतो. ज्या वेळेला सत्तेत असतात त्यावेळेला सगळं विसरून जातात, विरोधात आल्यावर त्यांना सगळं आठवतं की किती महागाई झाली, किती काय झालंय. आज पंचवीस कोटी बीपीएलच्या लोकांना म्हणजे दारिद्र्य रेषे बाहेर काढायचं काम देशातल्या पंचवीस कोटी जनतेला हे आज मोदीजींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. अकरा नंबरवरती काँग्रेसने ठेवलेला भारत हा पाच नंबरवर आणायचं काम मोदीजींनी केलंय. कित्येक योजना आणल्या आहेत, त्या योजनांची आकडेवारी मी तुम्हाला सांगितली आणि त्याच्यामुळे डेव्हलपमेंटचं वारं आहे, विकासाचं वारं आहे. त्या काय बोलतात त्याला फार महत्व नाहीये, पण त्यांची परिस्थिती बघून मात्र मला खूपच हसायला येते. म्हणजे त्या ते ताटली घेऊन जातायत, उभी राग उभी राग, पटकन टिळे लाव ग लाव ग, इकडे जा तिकडे जा, फोटो काढा, म्हणजे असं वाईट वाटतं मला ते बघून. हे राज्याच्या मोठ्या ताई आहेत ना त्या, असं डेव्हलपमेंटची कामं ताईंनी केली असतील. गाडीमध्ये कुणाला तरी बसवायचं, लगेच तिचा रील काढून घ्यायचा, त्याचा रील काढून घ्यायचा, तो लगेच इंस्टाग्रामवर पोस्ट करायचा, खाली लिहायचं ताई माझ्या हक्काची. हे हक्काचं काम त्यांनी केलेलं आहे. बाकी ही जी बारामतीमध्ये डेव्हलपमेंट दिसते, जर तुम्ही त्या म्हणतात ना माझा कार्य अहवाल बघा, तो कार्य अहवाल बघितला तर असं दिसेल ते अजितदादाचंच काम आहे सगळं. आणि त्याच्यामुळे नक्की कार्य अहवाल कोणाचा आहे आणि त्यांच्या काय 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 स्टेटमेंट येत आहेत त्या मी पाहिल्या आहेत. आणि काय झालं, योगायोगाने मी काम केलेली कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे त्यांना मी फार चांगली ओळखते, हे पण मला सांगायचंय. तोंडाने म्हणायचं रामकृष्ण हरी आणि चतुर्थीला खायची मटन करी, हे तर एकदम आपण जे बघतोय आता त्यांच्या एक एक व्हिडिओज बघून मला हसायलाही येते आणि मला वाईटही वाटतं. पण त्यांची जी आता सध्याची जी धावपळ मी पाहतीये किंवा त्यांचं एक मानसिक संतुलन ढासळलेलं मी पाहतीये, यावरनं मला हसायला येतंय फार की या त्याच मोठ्या ताई आहेत.